भारताचे संविधान आम्ही भारताचे लोक भारताचे लो, एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक आर्थिक व राजनैतिक न्याय विचार अभिव्यक्ती विश्वास श्रद्धा व उपासना, उपासना यांचे स्वातंत्र्य दर्जाची व संधीची समानता दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता यांचे बंधुता प्रवर्तित करण्याचा करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आमच्या संविधान सभेत आज दिनांक आज दिनांक 26 नोव्हेंबर 26 नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी रोजी याद्वारे या हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून अंगीकृत आणि करून स्वतः अर्पण करीत आहोत अर्पण करीत आहोत जय हिंद जय हिंद जमला